नमस्कार सोशल मीडिया फॅमिली, आम्ही निघालेलो आहे इस्लामपूरमध्ये गणपती पाहण्यासाठी आणि डेकोरेशन पाहण्यासाठी. तर आम्ही निघालेलो आहे आता. हा व्हिडिओ जर तुम्हाला जर आवडला तर शेअर करा, लाईक करा, फॉलो करा. आता आम्ही पहिल्यांदा चाललो आहे. हे बघा, लोकनेते राजाराम बापू पाटील गणेशोत्सव मंडळ ST stand जवळ आहे. एकच नंबर लाइटिंग चाललेली आहे, झापझुप झुपूक, एकच नंबर. त्याच्यानंतर आम्ही आता यल्लामा चौकात आलेलो आहे. यल्लामा चौकात असा देखावा केलेला आहे, पाहण्यासारखा देखावा आहे, एकच नंबर. त्याच्यानंतर आता हे आहे गणेशोत्सव मंडळ. त्याच्यानंतर पुढे आता बाळूमामाची हे पाहू शकता तुम्ही, बाळूमामाचा देखावा असा त्यांनी सादर केलेला आहे. एकच नंबर पाहण्यासारखा देखावा आहे. तो पण यल्लामा चौकामध्येच आहे. त्याच्यानंतर आता आपण पुढे जाणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या इथे. महागणपती इस्लामपुरामधील आहे आणि हे असं डेकोरेशन केलेलं आहे, एक नंबर. आतमध्ये अशी एंट्री केल्यानंतर एकच नंबर पाहू शकताय तुम्ही. खूप गर्दी आहे पाहण्यासाठी. डेकोरेशन वगैरे एकच नंबर केलेला आहे हा महागणपती. बघा, तानाजी चौकामध्ये बघा, अशी केदारनाथ ज्या मंदिराची कलाकृती आहे अशी उभी बनवलेली आहे. तर आतमध्ये गेल्यानंतर असं मन प्रसन्न होते, असं वाटतंय की केदारनाथाच्या मंदिरात आलेलो आहे. पाहू शकताय तुम्ही, जसा भरपाळ असं दिसतंय आपल्याला. ते आतमध्ये गेल्यानंतर भारी वाटतंय, एकच नंबर वाटतंय. आणि हा पाहता आम्ही जात आहे पुढल्या गणपतीसाठी, ते सुद्धा पाहण्यासारखं आहे. बघा, अशी ही कलाकृती त्यांनी तयार केलेली आहे, पाहू शकताय. त्याच्यानंतर आता पुढल्या गणपतीसाठी आम्ही जाणार आहे. पाहू शकताय कसे मस्त मस्त बनवलेले आहेत मनोरे वगैरे. हे बघा, ह्या इथे तर 3303 पाणीपुरीने बनवलेला गणपती आहे. पाहू शकताय तुम्ही, हे झाड आहे, झाडाचा गणपती बनवलेला आहे त्यांनी. त्यानंतर 3303 पाणीपुरीने गणपती बनवलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. जे आपण पाणीपुरी खातो त्या पुऱ्यापासून बनवलेला हा गणपती आहे. एक नंबर, पाहायला गर्दी सुद्धा आहे खूप. त्यानंतर आता आम्ही पुढे जाणार आहे. पाहू शकताय तुम्ही, एकच नंबर गणपती बनवलेला आहे. त्यानंतर आम्ही आता आलेलो आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक गणेश मंडळ ईश्वरपूर. अमरनाथ गुफा बनवलेली आहे, एकच नंबर. तुम्ही पाहू शकताय, हे पहा, हे पहा, एकच नंबर. आतमध्ये गुहेमध्ये सगळं बनवलेलं आहे आणि खाली जाताना पाणी आहे आणि पुढे गेल्यानंतर त्याने आतमध्ये गणपती बसवलेला आहे. तुम्ही पाहू शकताय, एक नंबर बनवलेला आहे.
असे पाहण्यासारखे कमीच ठिकाणी मिळते. एक नंबर अशी गुफा बनवलेली आहे. पाहू शकता, हे इस्लामपूरमधील सर्व देखावे आहेत. हे पहा, इथे गणपती त्यांनी ठेवलेला आहे. एकच नंबर. त्यानंतर आता शंभूआप्पा बुवाफन गणेश मंडळ ईश्वरपूर पाहू शकताय. त्यांनी पण डेकोरेशन एक नंबर केलेला आहे. पाहू शकताय, गणपती एक नंबरच असा त्यांनी डेकोरेशन करून बसवलेला आहे. जबरदस्त देखावा पाहू शकता. ही जे हनुमान गणेश छत्रपती शिवाजी महाराजांच्या कलाकृती हा अशा हुबेहूब त्याने आतमध्ये हे केलेले आहे. पाहण्यासारखं आहे. खूप गर्दी आहे पाहण्यासाठी. एकच नंबर देखावे.